मुट्ठी में कुछ सपने लेकर भरकर जेबों में आशा है, मुट्ठी में कुछ सपने लेकर भरकर जेबों में आशा है, दिल में है अरमान यही, कुछ कर जाए कुछ कर जाए. सूरज सा तेज नहीं, सूरज सा तेज नहीं मुझ में, लेकिन दीपक सा जलता देखोगे. अपनी हद रोशन करने से तुम मुझको कब तक रोकोगे. खूप अडथळे आले, खूप लोकांनी टीका टिप्पणी केल्या, खूप जे आहे खड्डे खोदायचं काम केलं, पण कधी जे आहे खड्ड्यामध्ये जे आहे पडायचं काम जे आहे डॉक्टर श्रीकांत ज्यांनी खड्डे खोदले त्यांचं काय झालंय तुम्ही बघितलं, जे रोज टीका करत होते त्यांचं काय झालं बघितलं. मी कधी जे आहे टीकेला टीकेतून उत्तर दिलं नाही, डेव्हलपमेंटच्या नावाने खाली जे आहे काम करत राहिलो. शिंदे साहेबांच्या आशीर्वादामुळे जे आहे मोठा निधी या मतदारसंघामध्ये जे आहे ते घेऊन येऊ शकलो.